जीवन जगले देशासाठी, देश होता त्यांचा प्राण, स्वतंत्र केली भारत माता, ते गांधीजी फार महान. सन्मान्य व्यासपीठ वंदनीय गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी मित्तल, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारताच्या स्वातंत्र्य संग्रामातील प्रमुख नेते, सत्य व अहिंसेचे पुजारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव यांच्याविषयी बोलणार आहे. महात्मा गांधी हा शब्द कानावर पडताच आपल्याला आठवते ते म्हणजे डोळ्यावर चष्मा, हातात काठी आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद आणि आईचे नाव पुतळीबाई असे होते. महात्मा गांधीजींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर, माध्यमिक शिक्षण राजकोट व वकिलीचे शिक्षण इंग्लंडला झाले. त्यावेळी भारतात इंग्रजांचे राज्य होते. ते भारतीयांना अपमानास्पद वागणूक देत होते. सत्य व अहिंसा या तंत्राचा वापर करून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. महात्मा गांधीजींची राहणी साधी आणि विचारसरणी उच्च होती. त्यांनी देशवासियांना सत्य, अहिंसा व मानवतेची शिकवण दिली. लोकांनी त्यांना महात्मा आणि राष्ट्रपिता अशा पदव्या दिल्या. लोकप्रेमाने त्यांना बापू म्हणत. तीस जानेवारी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांचे निधन झाले. शांततेच्या मार्गाने लढा देणाऱ्या अशा थोर देशभक्तास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.